वाहनधारकांसाठी खरंच आनंदाची बातमी आहे. टोलनाक्यांवर तासनतास थांबण्याची आणि खिशाला भुर्दंड पडण्याची कटकट आता लवकरच मिटणार आहे. कारण सरकार घेऊन आलं आहे एक खास उपाय, toll pass. जर तुम्ही सतत प्रवास करत असाल आणि टोल भरून त्रस्त झाला असाल, तर ही बातमी तुमच्यासाठी एखाद्या लॉटरी लागण्यासारखी आहे. आता तुम्हाला प्रत्येक टोलनाक्यावर थांबून पैसे देण्याची गरज नाही आणि तुमच्या फास्टॅगमधूनही वारंवार पैसे कट होण्याची चिंता मिटणार आहे. काय आहे हा toll pass? सरकारने नुकताच toll pass नावाचा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. या पासची वार्षिक किंमत फक्त ₹3000 असणार आहे. होय, फक्त ₹3000 भरून तुम्ही वर्षभर देशातील कोणत्याही टोलनाक्यावर कोणतीही शुल्क न भरता प्रवास करू शकता. कसा वाचणार तुमचा पैसा? विचार करा, जर तुम्ही नियमितपणे एका शहरातून दुसऱ्या शहरात जात असाल किंवा तुमचा व्यवसायच प्रवासावर आधारित असेल, तर तुम्हाला दररोज किंवा प्रत्येक वेळी टोल भरावा लागतो. अनेकदा ही रक्कम मोठी होते आणि तुमच्या बजेटवर त्याचा परिणाम होतो. पण आता फक्त 3000 रुपयांमध्ये तुम्ही वर्षभर टोलमुक्त प्रवास करू शकता. याचा अर्थ तुमच्या खर्चात कमीत कमी 50% बचत नक्कीच होणार आहे. काही नियमित प्रवाशांसाठी तर ही बचत याहूनही अधिक असू शकते. कोणासाठी आहे ही योजना फायद्याची? हा toll pass त्या लोकांसाठी विशेष फायदेशीर आहे जे वर्षभरात अनेकदा लांबचा प्रवास करतात, ज्यांचा व्यवसाय वाहतूक किंवा प्रवासाशी संबंधित आहे, ज्यांना टोलनाक्यांवर थांबायला आणि पैसे द्यायला कंटाळा येतो, जे आपल्या प्रवासाच्या खर्चात बचत करू इच्छितात. कसा मिळवायचा हा toll pass? हा toll pass कसा मिळवायचा याची अधिकृत प्रक्रिया सरकार लवकरच जाहीर करेल. मात्र अंदाजानुसार हा पास ऑनलाईन पोर्टल किंवा आरटीओ कार्यालयांमधून उपलब्ध होऊ शकतो. यासाठी तुम्हाला तुमच्या वाहनाची आवश्यक कागदपत्रे आणि ₹3000 शुल्क भरावे लागतील. एकदा हा पास मिळाल्यावर तो तुमच्या वाहनाशी लिंक केला जाईल आणि टोलनाक्यांवर तुमच्या वाहनाची नोंद आपोआप होईल, ज्यामुळे तुम्हाला न थांबता प्रवास करता येईल. प्रवासाचा अनुभव होणार अधिक सुखकर. टोल पासमुळे केवळ पैशांची बचत होणार नाही, तर तुमचा प्रवासाचा अनुभवही अधिक सुखकर होणार आहे. टोलनाक्यांवर लागणाऱ्या लांबच्या रांगांपासून तुमची सुटका होईल आणि तुम्ही वेळेवर तुमच्या इच्छित स्थळी पोहोचू शकाल. यामुळे तुमचा वेळ आणि मानसिक ताण दोन्ही कमी होईल. सर्वांसाठी महत्त्वाची माहिती, जर तुम्ही सुद्धा नियमित प्रवास करत असाल आणि टोलच्या त्रासाला कंटाळले असाल, तर ही योजना तुमच्यासाठी नक्कीच फायद्याची आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घ्यायला विसरू नका. आणि हो, ही महत्त्वाची माहिती तुमच्या त्या सर्व मित्रांसोबत नक्की शेअर करा. सरकारचा हा उपक्रम निश्चितच वाहनधारकांसाठी एक मोठी भेट आहे. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटू पुढील महत्त्वाच्या बातमीसह.